शिक्षणमहर्षी माधवराव बोरडे यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून आज प्रीती शिंदे या हुशार परंतु हालाकीच्या परिस्थितीत शिक्षण घेणाऱ्या गरजू विद्यार्थिनीस प्रतिष्ठानच्या वतीने सायकल देण्यात आली. कुमारी प्रीती शिंदे ही विद्यार्थिनी शारदा विद्या मंदिर येथे इयत्ता 7वीमध्ये शिक्षण घेत आहे. सदरील शाळा ही तिच्या घरापासून किमान 4-5 किलोमीटर दूर आहे, पण हालाकीच्या परिस्थितीमुळे कधी घरातील आजी आजोबा सोबत व कधी पायी जावे लागत असल्यामुळे ही माहिती विनाछताची शाळा चालवणारे भगवान सदावर्ते यांनी प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष डॉक्टर धनंजय बोरडे यांना कळवली. प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी त्या मुलीचा विचार करून प्रतिष्ठानच्या वतीने तिला आज सायकल भेट देण्यात आली.
असेच औरंगाबाद शहरामध्ये भगवान भाऊने आता एवढ्या त्यांनी बिना छताच्या शाळा काढल्या, त्यांचे पहिल्यांदा मी धन्यवाद मानते की त्यांना हा उपक्रम कसा सुचला आणि त्यांनी अशा गरीब लेकरांचे, कचरा वेचणारे लेकरं, भांडे घासणाऱ्या मुलीच्या आईचे लेकरं यांना असं शिक्षणाची त्यांनी मनापासून जिद्द घेतली आणि त्यांनी हा उपक्रम राबवणं लावला, तो मला खूपच आवडला. आणि भगवान सर इतके सगळ्या ठिकाणी जाऊन सनी ही बिना छताची शाळा चालवतात, त्यांना मी धन्यवाद देते आणि आशीर्वाद पण देते. आणि अशा गरीब मुलांना आम्ही प्रतिष्ठानतर्फे आमच्याकडून जे मदत होईल ते आम्ही आमच्या परीने करू.
माझे नाव प्रीती संतोष शिंदे. मी आता सातवी क या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव श्री शारदा मंदिर कन्या प्रशाला आणि माझी शाळा औरंगपुऱ्यामध्ये आहे, निराला बाजारमध्ये. आणि मला शाळेत जायला खूप वेळ होत होता, माझी गैरसोय होत होती आणि मला शाळेत उशीर जाण्यामुळे मला उठबशा पण खाव्या लागत होत्या. म्हणजे आमच्या शाळेमध्ये खूप स्ट्रिक्ट आहे आणि मग मला खूप अडचण येत होती शाळेत जायला. मी कधी कधी पायी पण जायचे, कधी रिक्षाने वगैरे, बाबा नेऊन सोडायचे, आजी नेऊन सोडायची, असं असायचं. आणि मग मी भगवान सरांना सांगितलं की सर, मला सायकलची गरज आहे सर. तर सर म्हटले की तू फक्त शिक्षणाकडे लक्ष दे, तुला जे काही लागेल ती मग मी देईल. मग असंच सर आले आणि मग सरांनी या सरांना सांगितलं आणि मग त्यांनी सायकल दिली मला आणि त्यांचे खूप धन्यवाद सायकल दिल्याबद्दल. आणि मला भविष्यामध्ये कलेक्टर बनायचं आहे आणि मी ते माझं स्वप्न जिद्दीने पूर्ण करणार आहे. धन्यवाद.